माझं नाव पल्लवी रमेश चव्हाण, मी मूळ पाथर्डी, जिल्हा अहमदनगर इथून आहे, पण सध्या मी यू एस ए मध्ये राहते आणि मी बाय बॅकग्राऊंड ब्युटिशियन आहे.
यस, बहुत बढिया, जबरदस्त मॅम. तब्बल एक तासापासून पाहतोय आम्ही. अं, जी काही स्ट्रेचिंग होती, खूप छान अशा पद्धतीने आपण केलेली आहे. अं, बहुत बढिया. मॅम, आपलं अं, या फिटनेस फॅमिलीशी आपण किती दिवसांपासून जॉईन आहात?
सर, मी लास्ट दोन वर्षापासून आहे, पण मध्ये मला जमत नव्हतं, त्यामुळे मी सोडलं होतं आणि आता इंडियाला आले होते, त्यामुळं माझं वेट खूप झालं होतं, जवळजवळ एटी सिक्स झालं होतं सर.
म्हणजे वंत नाही का मग चालू
तर आता मी
मॅम, आपली उंची किती आहे, हाईट किती आहे?
वेट म्हणजे फाय पॉईंट सिक्स आहे.
पॉईंट सिक्स. आणि वेट किती आहे?
आता मी कमी केलं सर दहा किलो पंधरा दिवसात पंधरा दिवसामध्ये.
अरे वा, खूप छान, जबरदस्त मॅम. केवळ पंधरा दिवसामध्ये दहा kilo weight loss. Yes, not a joke. कसं शक्य केलं मॅडम? आम्हाला ऐकायला मिळेल, अं, आवडेल मॅडम.
तर सगळी जादू आहाराची आहे सर.
यस, जो पिल ना अं, त्याला त्याची ताकद कळेल नक्कीच. अं, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याच पद्धतीनं हा जो काही आपला सकस संतुलित आहार आहे, जो पिल अं, त्याला त्याची जादू कळणार आहे. आणि निश्चितपणे मॅडमनी केवळ पंधरा दिवसामध्ये दहा किलोचा फॅट लॉस केलेला आहे. बहुत बढिया मॅम, जबरदस्त, अमेझिंग असं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन आपण केवळ दहा दिवसा पंधरा दिवसामध्ये केलेलं आहे. अं, मॅडम, मला सांगा, तुम्ही अं, सकस संतुलित आहाराबरोबर इतर काय काय आपण बदल केलेले आहेत किचनमध्ये?
सर, व्हेजिटेबल्स, सॅलड, आणखीन कडधान्य हे सगळं माझ्या आहारामध्ये मी रोज यूज करते, त्यामुळं माझं वेट फटाफट लॉस झालं सर. बाहेरचं खाणं बंद केलं आणि सकस संतुलित आहार सकाळ संध्याकाळ दोन टाइम घेते.
निश्चितपणे आपण आपल्या जिभेला काय आवडतं अं, ते अं, जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपल्या शरीरासाठी काय आवश्यक आहे याकडे मात्र दुर्लक्ष करतो. आणि मॅडमनं नक्की तेच हेरलं की शरीरासाठी काय पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त काय आणि कसा आहार घ्यायचा, अं, त्यांनी अं, तो घेतलेला आहे आणि केवळ पंधरा दिवसामध्ये त्यांच्यामध्ये खूप छानसा असा बदल झालेला आहे. कारण आम्ही तब्बल एक तासापासून पाहतो, not a joke की नव्वद अं, किलो ज्यांचं वजन आहे, सत्याऐंशी किलो, अं, ते अशा पद्धतीने सुद्धा वर्कआउट गाईड करू शकतात. अं, मला तर काही शक्य वाटत नाही, परंतु मॅडमनी अं, ते शक्य करून दाखवले. त्यामुळे त्यांना स्पॉट मी.
तर आता सत्याहत्तर झालं sir.
Okay okay, no problem ma'am. खूप जबरदस्त. अं, मॅडम, अजून किती किलो वजन कमी करायचं मॅडम आपल्यास?
मला पासष्ट करायचं सर.
पासष्ट होईल असं वाटतंय तुम्हाला?
शुअर, होणारच नक्की.
निश्चित मॅडम, खूप जबरदस्त.
माझे माझे मिस्टर मॅरेथॉन रनर आहेत. त्यांचं वेट काय लॉस नाही करायचं, पण त्यांना सिक्स पॅक पाहिजेत म्हणून त्यांनी पण फॅमिली जॉईन केली सर.
अरे वा, अरे वा, बहुत बढिया, जबरदस्त. आपण जे कोणी पार्टिसिपेट असतील त्यांनी पाहू शकता की केवळ या ठिकाणी वजन कमी करणे किंवा वजन वाढवणे यासाठीच फॅमिली जॉईन करण्याची आवश्यकता नाही, तर स्वतःला फिट आणि हेल्दी जर आयुष्यभर राहायचं असेल तर निश्चितपणे सर्वांनी आरोग्य फॅमिली जॉईन करा. मला वाटतं की या ठिकाणी खूप सुंदर अशी ही आपली आरोग्य फॅमिली आणि या ठिकाणी गायडन्स करण्याचं काम आपल्या आई वडिलांनंतर कोण असेल तर आपले नक्कीच कोच असतील. मॅडम, आपले कोच कोण आहेत?
माझे कोच माझी मोठी बहीण सुरेखा संतोष चव्हाण सर आहेत.
बहुत बढिया, जबरदस्त असे कोच आहेत सुरेखा मॅम आणि संतोष चव्हाण सर. खूप जबरदस्त त्यांचं.
आणि माझे मम्मी पप्पा पण फॅमिली सोबत जॉईन आहेत. राम राठोड सर, ते माझे पप्पा
राम राठोड सर हा, यस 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 साठ प्लस आहेत, परंतु त्यांचं सुद्धा रेग्युलर सकाळी वर्कआउट असतं.
रजनी.
आम्ही त्यांच्यासोबत वर्कआउट केलेले आहे, ते सुद्धा वर्कआउट गाईड करतात. खूप जबरदस्त त्यांच्यामध्ये सुद्धा एनर्जी आहे.
हो सर. आमची पूर्ण फॅमिली आहे सर.
यस यस, बहुत बहुत बढिया मॅम. केवळ स्वतः फिट न राहता आपलं कुटुंब कसं निरोगी आणि फिट राहील याकडे सर्वांनी लक्ष देणे गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने तुमचे राठोड आणि चव्हाण फॅमिली निश्चितपणे स्वतःच्या आरोग्याविषयी जागरूक आहेत. खूप सुंदर Ma'am, आणि तुम्हाला पुढील वेट लॉस जर्नीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
हो sir.
धन्यवाद ma'am.
Thank you sir, thank you.
Yes. यानंतर.